Hi, hello, welcome back to our YouTube channel.
Hi, hello and welcome back to our YouTube channel. तर हा व्हिडिओ आलाय खूप महिन्यानंतर, खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येणार आहे.
दिवसानंतर
चॅनलवर बरेच दिवस व्हिडिओ पडले नव्हते, असो ते मी नंतर सांगते का पडले नव्हते.
नेक्स्ट व्लॉग मध्ये तुम्हाला कळेल.
आणि आज आहे रक्षाबंधन, तर हॅपी रक्षाबंधन.
हा कळा.
आणि तुम्ही दिवाळीचा व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे की रक्षाबंधन किंवा भाऊबीज हे भाऊबीजच्या दिवशी आम्ही एकमेकींना राखी वगैरे बांधत असतो.
येस.
तर ह्या वर्षी सुद्धा, म्हणजे दरवर्षी बांधत असतो, तर ह्या वर्षी सुद्धा आम्ही संध्याकाळी
हो हो.
राखी बांधू. आणि ह्या मॅडमनी काय केलं माहिती आहे का, तिच्या हातामध्ये एक क्लिप होता, तो तिने गॅलरीमध्ये तिच्या हातातून सटकला आणि तो पडलाय. नशीब थोडा फक्त काटावर राहिला, मी तुम्हाला दाखवते तो कसा पडलाय. आणि जर तो खाली गेला असता ना तर तनिष्काची आज वाट होती.
मी काय मग जाता जाता पटकन उचलून घेतला असता, मला काय.
जरा पटकन उचलून घेतलं असतं.
ठीक आहे, असो. आता या ब्लॉगमध्ये खूप एन्जॉयमेंट असणार आहे, आमचा मस्ती असणार आहे.
हो, काय माहिती काय करणार आहेत, पण तसं तरी ह्या वर्षी जास्त काही करता येणार नाहीये आम्हाला. त्याचं कारण पण तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल. आणि ही जाते आता, तिचा कॉलेजमधला एक ती भाऊ हम्म
स्कूलमधला माझा भाऊ एक आहे, तर मी त्याच्या घरी चालले.
राखी बांधायला चालली आहे पोरगी.
या अभी मैं
कधी येईल काय माहिती, कधी किती वाजता येणार आहे?
टाइम लगेगा, टाइम टाइम लगेगा.
ठीक आहे, जाऊ दे. आमच्याकडचं वातावरण बघा तुम्ही यार, हे आहे आमच्याकडचं वातावरण.
या
ॲक्च्युली होतं थोडंसं मगाशी असं थोडंसं क्लाउडी, रेनी रेनी, ह्याच्यातून कदाचित दिसत नसेल प्रॉपर, बट आहे. म्हणजे तनुने इथे इथे क्लिप पाडलाय शाणी.
शी तो खराब झाला.
जरी काय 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 थोडा थोडा जरी तो क्लिप तिकडे गेला असता ना, अगदी इथून जर तो सटकला असता आणि खाली गेला असता ना, तर तुझी खेर नव्हती, एवढं लक्षात ठेव.
या खराब. मैं बिल्लू हूँ, बिल्लू कहाँ से भी ढूंढ के ला देती.
हा बिल्लो मागची स्टोरी पण तुम्हाला सांगायची आहे, ती पण ह्या ब्लॉग मध्ये सांगेल. बिल्लो चल.
बिल्लू हूँ मैं, बिल्लू.
हा आहे रुपेश, तनूचा भाऊ, दरवर्षी येतो राखी बांधायला, बांधून घ्यायला, राखी बांधून घ्यायला. तनू दरवर्षी त्याला राखी बांधते आणि आज तो आलाय, तर आज तिला बोलतोय की तू माझ्या घरी चल, तर तिला घेऊन जायला आलाय तो. स्पेशल रक्षाबंधन. काय स्पेशल आहे रे यासाठी?
पनीरची भाजी.
पनीरची भाजी. मस्त मस्त एन्जॉय करा. हा इकडून घे. हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन.
तनू चालले आमचे. बाय तनू.
चला चला, आम्ही चाललो.
Three hours later.
काय भूतासारखी केस करून ठेवलेत रे. मी स्ट्रेट करून ठेवलं मस्त. बरं, तिच्या घशातून नाही तेव्हा एवढी जोरा जोरात नाही तेव्हा एवढी जोरा जोरात ती पोरगी बोलत असताना घरामध्ये, आणि आता व्लॉग मध्ये बोलायला सांगितलं ना तिला, तर असं असतं तसं असतं.
मी सेट केली मस्तपैकी.
मी स्ट्रेट केली होती. एवढ्या आवाज स्लो आवाजात कोण बोलतं भाई? मी जोरात बोलत नाही. बरं, मी चालू कशासाठी केला व्हिडिओ मी ते पण आठवत नाही. हा.
पाच वाजलेत, मॅडम आत्ता आल्यात तिच्या भावाकडून
संध्याकाळचे. येस.
पार्टी करून वगैरे.
मग
आणि मी वेट करत होते पण मी नंतर झोपले, तर जास्त झोप नाही झाली माझी. आणि आता आम्ही खाते आहे चिकन. त्याचं चिकन म्हणजे ते बॉईल चिकन चांगलं असतं, तर त्याच्यामुळे मी ते खाते. ती पण तेच खाते.
या मी पण तेच खाते. मी विचार केला की मी चिकन सोडेल, पण माझ्याने नाही.
तुझा हा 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 मला तेच सांगायचंय, मला ते सांगायचंय.
मी विचार हा हा मी तेच तेच मी बोलते. मी स्वतःहून <laughs> मी स्वतःहून हा विषय काढला की हा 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 हा
हम्म. हा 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 येस, मला तेच सांगायचंय. खूप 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 असं मनापासून सांगायचंय. My God.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
Last video last video म्हणजे तो कोणता होता रे?
बुद्ध पौर्णिमेचा व्हिडिओ होता.
बुद्ध पौर्णिमेचा व्हिडिओ होता.
मी त्यावेळी म्हणजे
अनाऊन्स केलं होतं पोरीने की मी नॉनव्हेज सोडलंय, असं खूप मनापासून असं अनाऊन्स केलं होतं.
हा मला नाही जमलं. हा पण मी आता स्वतःहून सांगते की नाही जमलं मला ते.
नाही जमलं म्हणजे ॲक्च्युली तिला डॉक्टर्सने सांगितलं, डॉक्टरने सांगितलं की की तू बाई तू चिकन खा, मटन खा, नॉनव्हेज खा, कारण तुझ्या बॉडीमधल्या बऱ्याचशा गोष्टी या कमी झालेल्या आहेत आणि वेट लॉस झालं.
हा
तर त्या डॉक्टरांनी तिला सांगितलं, समजावलं की नाही, स्वतःच्या बॉडीसाठी खायचं असतं. तर तिने आता परत चालू केलं.
तेव्हा कुठे मी चालू केलं, पण
पण हा एक गोष्ट मानावी लागेल की ती पोरीने ना, आम्ही एवढं घरामध्ये म्हणजे ज्यावेळेस तिने चिकन वगैरे सोडलं सोडलं होतं त्यावेळेस ना घरामध्ये एवढं आम्ही चिकन वगैरे आणलं होतं, तर त्या पोरीने हात नव्हता लावला. एवढं छान छान म्हणजे अगदी चायनीज आणलं तरी ती पोरगी हात नव्हती लावत.
नाहीच खाल्लं मी त्यावेळेस.
पण आता डॉक्टरने सांगितलं खायचं तर खायचं, आणि तेही पण आता बॉईल चिकन खाते ते.
पण आता खाय हा आता
हा मी पण खाते. आणि आता पुढे आम्ही काय काय करू ते व्लॉगमध्ये शूट करू. चलो बाय.
हम्म हट, केस एवढे चांगले स्ट्रेट करून घेतले, लाईटच गे
इथे तनूचं झालेला आहे पचका पोपट. तनूने मस्त तयारी करायला गेली आहे रीलसाठी, केस स्ट्रेट केली आणि इथे लाईट गेलेली आहे.
येईल येईल येईल.
ना आली तर
येणार असं थोडी आहे की नाही येणार करून. नाही आली तर मी बाहेर जाऊन शूट करेन.
काय मस्त आरशासमोर ती करत होती रीलची प्रॅक्टिस आणि लाईट गेली. तुमचा चेहरा दाखवा हो, तुमचा चेहरा. बाप रे,
हा, ए, आली नाही तेव्हा बाहेरची लाईट
नाही आली आहे बाहेरची लाईट, म्हणजे ते चार्जिंगचं म्हणून ते आहे, नाहीतर लाईट गेलेली आहे फायनली.
येणार लाईट. गबस इथे मी चांगली केस.
तुमचा चेहरा, oh my god, oh my god. Zoom in zoom out, zoom in zoom out.
हे बघा, हे बघा कसलं छान. गबस.
जाऊ दे, आमच्याकडचं वातावरण बघा. तनिष्काचा चेहरा बघून काय मिळणार नाही आहे. वाता वातावरण बघा, काय क्लायमेट आहे, माय गॉड.
हट हट. ए असं घ्यायचं.
इथे चाललाय रील शूट, रील आमच्या
ची ची ची.
आलंय, चांगलं आलंय बघ.
तनिष्काचं.
मी केली रील टनाना, टनाना.
अन्वे
तनिष्का, तो स्पेशल डान्स कर ना.
ए तो ना
तुम्हाला आता कळेल की आम्ही बिलोटा का बोलतो.
ए त्याचं ची ची टन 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 Ton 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 ton.
ची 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 नको.
त्याच्यावर ट्यूनवर ते नागिन कशी तिच्या त्या ह्याच्यावर नाचते, तिच्या त्या नाही का, काय म्हणतात ग त्याला, बीनवर.
इशारावर नाचते बिनवर.
हा, तशी ही तिच्या ते ते काय चिरचिर काय,
आता तशी आमची
ଦିନର ସାଙ୍ଗ ହେବା କାଜେ ଗଜଲୁ ନେଇ ରେଲୁ, ବଞ୍ଜାରୁନି ନିୟମ କରି ରେଲୁ, ଗଲା ଗଲା ଯାକ ତୋର ହେଲି ବୋଲି କେତେ କଥା କହି ରେଲୁ।
हा, त्याच्यावर नाचणार आहे बिलोटा आमचा.
ମୁଇଁ ଗାଁ ଯାଇ କରି ଆସିଲା ବେଲେ କେନ୍ତା ପାସରି ଦେଲୁ ରେ ନୁନି। ଛି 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 ରେ ନୁନି ଛି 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 ରେ ନୁନି ଛି ରେ ଛି ରେ ଛି।
हा, आमच्या उन्नतीने खोलले पार्लर.
पार्लर घरातच.
आमची स्ट्रेटनिंग करते आणि ना
ते लहान बाळ तरी परवडलं.
लहान बाजी स्ट्रेटनिंग करतात का?
अरे लहान बाळ म्हणजे किती, सात आठ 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 दहा वर्षाची पोरं.
असं बोंबलली जसं काय मला वाटलं की मला चटका लागला आता.
नाही नाही, आठ दहा वर्षाच्या मुलांचं कोण करतं का यार स्ट्रेटनिंग?
अरे काय काय लोक करतात ना.
ऍक्च्युली ना ती स्ट्रेटनिंग करत होती, तर तिला मी असं सांगितलं होतं की ना एकदम असं इथून नको करू, चटका लागला तर काय करणार म्हणून.
काय नाही, फक्त एवढीशी केस जातील बस.
किती खूप वर्षानंतर मी अशी स्ट्रेटनिंग करते.
आ मम्मी,
तीन वर्षानंतर करते ना ग, हा तीन वर्षानंतर मी स्ट्रेटनिंग करते म्हणून मला ती अशी भीती आहे हळू कर,
या three years के बाद
मनात भीती आहे.
म्हणून मला ना ती मनामध्ये अशी भीती बसली आहे की जाळलं तर,
हा
स्लो मोशन में.
थांब ग, उघडते. काय बोलते, माझ्या हात अडकलेला तेव्हा ते गाठी बसले ती येडी.
म्हणून ती भीती.
ही पार्लरवाले आम्हाला लय महागात पडणार आहे.
मी घाबरते की माझी पाठ नको भाजायला.
वा हा बरोबर, एकदा सायलेन्सरचा चटका लागलाय, आता स्ट्रेटनिंगचा लाग काय नाही, फक्त चपाती गोल तयार होईल, बाकी काय
हम्म. आम्ही सा सायलेन्सरचा मला चटका लागलेला तेव्हापासून मी गरम वस्तूंना घाबरते.
ते पण तीन महिने बसलेलो, तीन महिने घरातच.
तीन महिने मी घरात बसले होते त्या सायलेन्सरच्या चटक्याने, एवढा बेकार भाजला होता.
काय नाही, फक्त गोल चपाती होते, that's it बस.
नाही तुला लावून दाखवते.
बिल्लो किसी से डरता नहीं.
ची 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 रे ची ची.
आमची उलटीने केलाय फोर्स म्हणून आम्ही करतोय.
या.
आता सुरू झालंय बिल्लू पार्लर. समोरचे जुल्फे बघा तिचे. Oh my god, oh my god. चलो
अरे कर ना, नीट पकड ना.
I am ready. खूप खूप कमाल दीड महिन्यानंतर ना, दीड महिन्यानंतर
महिन्यानंतर या दीड महिना
आजारी होती बिचारी.
मी रेडी
आमच्या
बिचारी आजारी होती.
झाली आहे.
ते मी पण रेडी झाले दीड मंथ नंतर.
आता उद्या आहे रविवार.
आम्ही असे
हा थांब ना, ते गप ना. पण दीड महिन्यानंतर मी रेडी झाले आणि एवढं छान वाटतंय आज. ओ बापरे, वेगळं वाटतंय.
Happy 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 ding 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 ding. Happy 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 happy.
Yes, very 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 happy.
आता हिचे फोटोशूट होणार आहे.
तिचा तिचा
दीड महिन्यानंतर मी एखादा फोटो काढणार आहे.
हा काय
I am excited.
एखादा एखादा म्हणजे एखादा
दीड महिन्यानंतर तनिष्का, दीड महिन्यानंतर एखादा काढेल, खूप काढेल. चलो
फायनली फोटोशूट झालाय.
आमचा फोटोशूट झाला. आम्ही एक एक असं सिंगल सिंगल फोटो काढला. एवढं फ्रेश वाटतंय ना मला आज दीड महिन्यानंतर, बापरे.
हा ना, अक्षरशः दीड मंथ नंतर आम्ही फोटो काढलेले.
खूप सारे फोटो काढून घेतलेले आहेत आम्ही.
या
हे का होता अक्षरशः.
आणि ते मराठी शुद्ध मराठी.
हा
बरं काय बोलत होते मी, हे आमच्या उन्हाचा फोटो बघा.
असो.
मी मी
मी दाखवू का मी?
आणि ना आता थोड्या वेळात आम्ही राखी बांधू. पण फोटोशूट झालाय भाई, फोटो काढलेत आम्ही, तर ते
दीड महिन्यानंतर आम्ही लोकांनी फोटो काढलेत.
बघा मी, बघा मी, मी बघा मी
ते छान वाटतंय. आणि ना आमच्या घरामध्ये ॲक्च्युली ना, थांब ना जरा, आमच्या घरामध्ये ॲक्च्युली ना खूप जास्त आवाज येतोय, म्हणून मी बाजूला आली आहे हे काढायला, व्लॉग बनवायला, कारण ते लोक बोलतात मोठी माणसं, तर आम्हाला तिथून हाकललं,
मी दाखवते ना मी. हा वहिनीच्या घरी आले. या
जा बोलले बाहेर.
आम्हाला बोलले बाहेर जा, आउट आउट,
आउट आउट.
निकल जाओ मेरे घर से, निकल जाओ, निकल जाओ। तुम तुम हमारे हो ना हम तुम्हारे हैं।
म्हणून आम्ही आलो इकडे, जाऊ दे.
तर चला आता आम्ही
आणि इथं आमच्या पिन्नूचा चाललाय अभ्यास,
पिन्नू करते अभ्यास, आता एक्झाम येते पिन्नूची जवळ.
एक्झाम यायची आमची पिनू पण खूप जास्त बिचारी आजारी होती ना पिन्या. ए रक्षाबंधन झाली तुझी? कधीची राखी कुठे आहे? ई राखी बांधली आमच्या पिनूने.
ओ my God, wow, बघा बघा राखी वगैरे क्यूट आहे, मस्त आहे.
ओहो मस्त आहे ग.
ओ
हॅपी रक्षाबंधन पिन्या.
हॅपी रक्षाबंधन पिन्नू.
You.
क्यूट आहे ग.
तुला बी happy.
अजून एक आणली आहे.
अजून काय
Hello, I love you, I love you.
कोणाला बोलते I love you?
तुला.
हा thank you, I love you too.
I love you.
मला बोलत होते ना.
हा मग ते
हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन.
समूह पिनू तुम्हाला खाली बोलवलंय कल्याण.
Okay okay, I
चलो मी चालले घरी.
I will come.
त्या लोकां ते लोक नुसते एवढे बोलतात ना की आम्हाला घरातून बाहेर काढतात.
Bye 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 bye.
आता मी घरात जाते आणि प पहिला फोन ठेवते, गप्प बसते.
<laughs>
आज आमच्या मोठ्या बहिणीकडून आम्हाला गिफ्ट आहे.
गिफ्ट भेटलंय.
आहे म्हणजे आहे.
आहे म्हणजे मोठ्या बहिणीकडून.
ओ my God, हे बघा काय चाललंय यांचं.
आमची बिलोडा.
माझी बहिणुली.
का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें।
मला बरं मोठावाला बिल्ला को सब कुछ चलता है.
असं वाकव ना.
हॅलो, आला का?
वाको कॅमेरा.
बघ दिसतोय का? व्हिडिओ चालूच आहे ना?
अ, नाही थोडं
आशीर्वाद भव, शंभर पुष्ट आयुष्य भव.
ये
खूप जास्त मोठी.
कनिष्काचे केस बघा.
पाणी एवढं मला
आता रा- रागाने बोलशील, नीट वागशील, वागशील ना?
बिल्लू के ऐसे कर तू तू
अरे बिल्ला
बिल्लू बोल का नीट वागशील, वागशील नीट?
वाकेन
मागे
आमच्याशी आमच्याशी नीट बोलायचं.
बोलायचं
बोलशील, बोलशील?
आणि रागाने बोलायचं नाही.
रागाने बोलशील?
बोलशील.
आ
बोलशील
आकार पेढा भरवते.
मला वाटलं तांदूळ
आ अच्छा बरोबर का?
पेढा आहे, तांदूळ. बोल.
बरं पेढा.
अगं कुंकूचा पेढा भरव दीदी.
आमच्याशी नीट बोलायचं, आमच्याशी भांडायचं नाही.
नीट बोलायचं तर नाही.
आणि मला मोबाईल द्यायचा.
वो तो मेरा जन्म सिद्ध अधिकार है, कोई मेरे से छीन नहीं सकता.
आमचे आमचे कपडे ते आम्हाला ठेवायचे,
घालायचे नाही.
ए चल आहे, हा कुठला आहे बाई?
घालायचे नाही.
चल हिचे कप नाही नाही नाही, दे ना.
सगळं कपडे You money you money
My money is my money.
My money my money.
I said no.
I said no.
You money is my money.
You money my money is my money.
My money is my my money.
चल चल.
फालतू.
ए दीदी.
हे तोंडाजवळ एकदम आणू नको ना खाई.
कोणती पाहिजे तुला सांग राखी. आम्हाला त्रास देणार नाही, आम्हाला येताना खाऊ आणेल.
हा, कॉलेजमधून येताना
ए तुम्ही मोठे आहेत, तुम्ही खाऊ आणायचं कमी.
तू.
चांगला अभ्यास करायचा आहे. आमच्या मोठ्या बहिणीने,
बहिणीने गिफ्ट आणलेलं आहे.
डॉनने गिफ्ट आणलं आमच्या मोठ्या
मोठ्या बहिणीने
खूप मोठी बहीण आहे
बहिणीने.
बरं ह्या वर्षी मी गिफ्ट नाही दिलं त्यासाठी सॉरी, पण त्याचं रिझन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आमच्यासाठी. हो,
नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल तुम्हाला रिझन.
माहित
भाऊबीजला दे पण.
हां नेक्स्ट, हां पक्का नेक्स्ट व्लॉग, नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल
हिने पण दिलं नाही.
ही लोक काय देतच नाही, पण
की मी, एक मिनिट थांब ना, नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल की मी का प्रिपेअरेशन माझं नव्हतं किंवा का मी यांना गिफ्ट नाही दिलं किंवा रक्षाबंधनसाठी मी का प्रिपेअर नव्हते आणि अजून काय, तर अजून काय करणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये.
अजून अं, पुढच्या व्लॉगमध्ये ना
अजून बघावं.
एवढे महिने का एक महिना पूर्ण, एवढे दिवस एवढे दिवस का व्लॉग पडले नव्हते, प्लस हां प्लस
एक महिना या हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल.
समजणार आहे.
बरं, हे आमच्या डॉनने खूप मोठं गिफ्ट आम्हाला
कळेल कळेल, खूप खूप गोष्टी कळतील.
बिग डॉन, एवढा मोठा डॉन आहे आमचं.
दिलेलं आहे. आता बघू याच्यामध्ये काय
अनबॉक्स करा.
मी हंड्रेड पर्सेंट शुअर आहे की या ह्या जो बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये जे काही गिफ्ट असेल, काही असू दे, काही असू दे, सगळ्यात
गेम असणार आहे. ते हिच्या हिच्या हिला
ते मला येईल,
जास्त कामाला हिला येणार आहे.
यूज होईल.
पण तुम्ही पण खेळाल ना?
म्हणजे
खेळा
म्हणजे
म्हणजे गेम आणि म्हणून तिने आम्हाला हा एक गिफ्ट दिला.
म्हणजे गेम आहे.
Hundred and one percent I am sure आहे. म्हणजे
म्हणजे तिला पण भेटेल आणि आम- आम्हाला तर काही सांगता येत नाही, पण हिलाच आहे.
एका बहिणीला तर माहितीच आहे काय हाय.
शी, घाम गेला तुझ्या तोंडात.
छी
थोडंसं घामचाच पण स्वाद येतोय.
छी घाणेरडी.
बरं ठीक आहे, चला आता आम्ही तुम्हाला हे गिफ्ट.
चला हे खोला.
आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि मला असं वाटलं की कोणतरी माझ्या मागे आलं, पण कोणीच नाही आहे.
ठीक आहे, मी आहे.
हां, आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे रक्षाबंधनचं. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
रक्षाबंधनच्या खूप खूप खूप
शुभेच्छा.
हॅपी रक्षाबंधन.
शुभेच्छा.
हॅपी रक्षाबंधन.
आम्ही दरवर्षी असंच रक्षाबंधन सेलिब्रेशन करतो.
हे बघा माझी राखी बघा.
येस. ए हा राय
हे बघा
आम्हा दोघांची मॅच आहे, ह्या दोघांची मॅच आहे.
अ, हे काढ ना, हे फोटो काढ. तो इथे आहे.
इथे.
हम्म.
जर तुम्हाला.
थांब थांब, मी तिला सांगितलं कसं बोलायचं ते. पण आजचा व्लॉग इथेच संपतोय. आता करतोय आम्ही व्लॉगचा एंड. कसं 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 कर.
हे काय होतं?
हा, झालं झालं.
तर आम्ही करतोय व्लॉगचा एंड आणि बोल आता नीतू.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
करा, शेअर पण करा.
बाय बाय. हां, शेअर पण करा. Bye bye.
Bye.
Bye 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 bye.